भारतीय लोकशाहीच्या विविध पैलूंना स्पर्श करणारं लोकशाहीचं महत्त्व, लोकशाहीची वैशिष्ट्य आणि लोकशाहीचे आजच्या जीवनातील स्थान स्पष्ट करणारं हे राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये सादर झालेलं एक अप्रतिम भाषण. हे भाषण तुम्ही शेवटपर्यंत पहा, आपल्या लोकशाहीचं महत्त्व समजून घ्या. अशाच दर्जेदार भाषणांसाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. ऐकूया लोकशाहीचं महत्त्व एक अप्रतिम भाषण.
लोकशाही तर आहेच, पण आपण तिचा गैरवापर करतोय म्हणून तिच्यावर काही प्रश्न उठले. याच मुद्द्याला धरून मी काही मुद्दे मांडू इच्छिते. शूरवीरांची आहे ही धरती, वीर शिवाजी राजे पालनहार. शूरवीरांची आहे ही धरती, वीर शिवाजी राजे पालनहार. मराठ्यांच्या मनात जागला अभिमान, अहो मराठ्यांच्या मनात जागला अभिमान. असा हा राजा महाराष्ट्राची शान, असा हा राजा महाराष्ट्राची शान. जे स्वतःसाठी जगतात, जे स्वतःसाठी जगतात ते कायमचे मरतात आणि जे दुसऱ्यांसाठी जगतात ते मरूनही जिवंत राहतात. असा इतिहास आहे माझ्या राजाचा. आणि याच माझ्या राजानं शिवशाही निर्माण केली आणि या शिवशाहीला प्रेरित होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधानरूपी लोकशाही आम्हा भारतीयांना दिली. महाराजांच्या वेळी महाराजांनी अनेक शूरवीर मावळ्यांना सोबत घेऊन हे स्वराज्य निर्माण केले आणि हे स्वराज्य निर्माण केल्याचे श्रेय महाराजांनी स्वतः न घेता सर्व मावळ्यांना दिले. स्वराज्य निर्माण केल्याचे श्रेय महाराजांनी स्वतः न घेता सर्व मावळ्यांना दिले. मावळ्यांना हे स्वराज्य स्वतःचे राज्य वाटत होते. अशा अनेक शूर मावळ्यांना महाराजांनी जोडले. 18 पगड जातील धर्मातील लोकांना एकत्रित करून महाराजांनी त्यांचे सैन्य उभे केले होते. कारण ते हे जाणून होते, कारण ते हे जाणून होते की कसला धर्म आणि कसल्या जाती, कसला धर्म आणि कसल्या जाती, शेवटी जिच्यात मिसळायची ती एकच काळी माती, शेवटी जिच्यात मिसळायची ती एकच काळी माती. महाराजांच्या वेळी त्यांनी कोणत्याच कोंबड्या बकऱ्याची बळी न देता, त्यांनी कोणत्याच कोंबड्या बकऱ्याची बळी न देता कोणत्याच गडाला लिंबू मिरच्या देखील बांधल्या नाही. पण आता आमच्या या लोकशाहीत आम्ही नरबळी द्यायला सुद्धा मागे पुढे बघत नाही. म्हणूनच महाराज आठवतात, महाराज आठवतात यामुळेच आणि आठवावे ते देखील यासाठीच. म्हणूनच या लोकशाहीत आम्हाला, म्हणूनच आम्हाला या शिवशाहीला, म्हणूनच आम्हाला या लोकशाही शिवशाहीची गरज भासत आहे असे आता वाटू लागले आहे. महाराजांच्या वेळी शेतकरी सुखी आणि समाधानी होता. महाराजांच्या वेळी शेतकरी सुखी आणि समाधानी होता. त्यांच्या पिका पाण्याची तसेच बी बियाणांची काळजी स्वतः राजे घेत होते. एवढंच नाही तर राजांनी त्यांच्या सैन्याला ताकीद दिली होती की शेतकऱ्याच्या उभ्या पिकाला देखील धक्का लागता कामा नये. आणि आता आमच्या या लोकशाहीत, अहो आमच्या या लोकशाहीत तो शेतकरी ऊन वारा पाऊस न बघता सतत आंदोलन करत आहे. आणि जर असेच चालू राहिले ना तर या शेतीप्रधान देशात आमचा शेतकरी कधी सुखी आणि समाधानी राहणारच नाही. म्हणून महाराज आठवतात, महाराज आठवतात यामुळेच आणि आठवावे ते देखील यासाठीच.
या लोकशाहीला शिवशाहीची गरज भासत आहे आता असे जाणवू लागले. महाराजांच्या वेळी गोरगरिबांना अभय होतं, शेतकऱ्याचा सन्मान होता आणि तिथल्या प्रत्येक स्त्रीचा मान होता. जातीवाद, धर्मवाद, भ्रष्टाचार कुठेच नव्हता बरं का. आणि आज आपल्या लोकशाही जातीवाद, धर्मवाद, भ्रष्टाचार तिथल्या प्रत्येक माणसाच्या नसा नसात भिनलाय, तिथल्या प्रत्येक माणसाच्या नसा नसात भिनलाय. आया बहिणींवर अत्याचार होत आहेत. अहो, त्या रांजा पाटलानं स्त्रीवर बलात्कार केला म्हणून राजांनी त्याच्या हात पाय कलम करून त्याचा चौरंग केला होता. ही होती त्या काळातील शिवशाहीतील न्यायव्यवस्था. आणि आज आपल्या लोकशाहीत त्या मुलीला न्याय मिळेपर्यंत एक तर ती मुलगी मेलेली असते किंवा त्या मुलीचं जीवन पूर्णपणे बर्बाद होऊन ती वृद्ध झालेली असते. आणि एकीकडं ज्या अपराधामुळे त्या मुलीचं जीवन बर्बाद झालं ना, तो अपराधी शिक्षेतून सुटून परत तेच वागताना दिसतोय. तोपर्यंत आपली लोकशाही काहीच काव करू शकत नाही, काहीच नाही. म्हणून महाराज आठवतात, महाराज आठवतात यामुळेच आणि आठवावे ते देखील यासाठीच. शेवटी आपणासमोर एवढंच सांगू इच्छिते, धन्य धन्य ते शिवराय, धन्य धन्य ती त्यांची शिवशाही, धन्य धन्य ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि धन्य धन्य ती त्यांची लोकशाही. जाता जाता आपणास एक कळकळीची विनंती करू इच्छिते. आपल्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या या सुंदर अशा लोकशाहीची आपण त्या लोकशाहीचा आपण अनादर करणार नाही, त्याची काळजी घ्याल, तिचा बरोबर ठिकाणी वापर कराल अशी आपणासमोर मी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
लोकशाहीवरचं हे भाषण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.